घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हे राज्य विकासाचे, व्यापार उद्यमाचे, प्रगतीचे पूल इथे, पायाभूत सुविधांचे.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. आपल्या न्याय हक्कासाठी शेतकरी, कष्टकरी, कामगार एकवटून मानवी साखळीतून एकतेचे दर्शन घडवून सरकारच्या विरोधात केले आंदोलन. संपूर्ण महाराष्ट्रात कोरोना महामारीमुळे वीज बिल माफ करावे म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे मोर्चा काढून माननीय जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. न्याय हक्कासाठी शेतकरी, कष्टकरी, कामगार एकवटले, मानवी साखळीतून घडविले एकतेचे दर्शन. केंद्र सरकारच्या विरोधी शेतकरी, कामगार व कर्मचारी यांनी विरोधी धोरणांमुळे संवैधानिक हक्क डावलले जात असल्याने केंद्र सरकारच्या धोरणात निषेध करण्यासाठी आज कामगार संघटना संयुक्त आयटक संलग्न धुळे जिल्हा ग्रामपंचायत कर्मचारी संघही चतुर्थ श्रेणी गट ड कर्मचारी महासंघ, सिंटू इंटेक, MECB workers federation, वैद्यकीय विक्री प्रतिनिधी, बँक युनायटेड फोरम, हमाल मापाडी संघटना, BSNL आयटक प्राथमिक शिक्षक संघटना, शिक्षक भारती, एन बुकटो ग्रामसेवक संघटक, औद्योगिक कामगार आदींसह सत्यशोधक कष्टकरी ग्रामीण सभेने सहभाग नोंदवला. या संपामुळे सर्व शासकीय कामांचे काम ठप्प झालेले होते. एकही कर्मचाऱ्यांची उपस्थिती नव्हती. सर्व कुटुंबांना 6 महिने मासिक 7,500 रुपये अर्थसहाय्य करावे, 6 महिन्यासाठी दरडोई 10 किलो मोफत अन्नधान्य द्यावे, पेट्रोल डिझेलवर कपात करून महागाई रोखावी, या सर्व मागण्यांसाठी शेतकरी, कष्टकरी, कामगार एकजुटीने साखळी पद्धत करून संतोषी माता चौकात गोल राऊंड केला होता. यावेळी डॉक्टर संजय पाटील, येशू तायडे, वाल्मिक चव्हाण, आयटकचे वसंत पाटील, अशोक चौधरी, विश्वास पगार, राजेंद्र पाटील, बापू पारधी, इंटकचे प्रमुख प्रमोद सिसोदिया, उज्ज्वल बांबरे, कल्पेश बांबरे, संजय सिंह गिरासे, नाना पाटील, MG Divre, Jitendra Talware, प्राध्यापक संजय सोनवणे, अमल मापाडी संघटनेचे गंगाराम कोळपेकर, श्याम निवडकर, दत्तू पाटील, राजेश कुलकर्णी, प्रशांत वाणी, विनोद ठाकूर आदी सर्व उपस्थित होते.
लढेंगे! हम सब! शेतकरी विरुद्ध कायदा रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
दिनांक 26 नोव्हेंबर रोजी देशव्यापी लाक्षणिक संपात देशातील बलाढ्य 14 कामगार संघटना या संपात सहभागी झालेल्या आहेत. धुळे शहरात जिल्ह्यामध्ये कामगार कर्मचारी संघटना संयुक्त समिती आणि सरकारी निमसरकारी कर्मचारी शिक्षक संघटना समन्वय समितीची संलग्न सर्व संघटना या संपात सहभागी आहेत. आजचा संप आमचा 100% यशस्वी झालेला आहे. सर्व कार्यालय, शाळा, महाविद्यालय, बँका आणि औद्योगिक क्षेत्र ठप्प आहेत. याबद्दल या सर्व मावळ्यांचं, या सगळ्या श्रमिकांचं, शिक्षकांचं आणि कर्मचाऱ्यांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आज आम्ही या ठिकाणी बलाढ्य मोर्चा आयोजित केलेला होता. 9 ते 10 हजार कर्मचारी, कामगार, शिक्षक या मोर्चात येणार होते, पण जिल्हा पोलीस प्रशासन आणि जिल्हा प्रशासनानं कोरोना पार्श्वभूमीवर हा मोर्चा रद्द करण्याची विनंती केली. जनसामान्यांचं आरोग्य धोक्यात येऊ नये, त्या विनंतीला मान देऊन आम्ही मोर्चा रद्द केला. मात्र या ठिकाणी सर्व संघटनांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या वतीनं निषेध सभा आयोजित केलेली आहे आणि निषेध सभा संपल्यानंतर या ठिकाणी आम्ही मानवी साखळी करून केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या कामगार, कर्मचारी, श्रमिक आणि शेतकऱ्यांच्या विरोधी धोरणांचा आम्ही या ठिकाणी जाहीर धिक्कार आणि निषेध व्यक्त करणार आहोत.
काय की आपल्या मुलांसाठी, नातवांसाठी काही करूया. म्हणजे आज या सरकारला जर आपण विरोध नाही केला, या सरकारचे हात कलम करण्याचा एक ताकद जर आपण आपल्या सवंगड्यांमध्ये निर्माण नाही केली तर आपल्याला भावी पिढी माफ करणार नाही, माफ करणार नाही, माफ करणार नाही.
20 नोव्हेंबर संविधान दिवसाचे औचित्य साधून तसेच 26/11चे जे शहीद जवान झाले आपल्या महाराष्ट्रात त्यांना अभिवादन करून तसेच विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आम्ही आज 26 नोव्हेंबर 2020ला संपाचे हाक पुकारले. हा संप देशव्यापी संप असून देशात कामगार विरोधी कायदे तसेच नव्याने चालू असलेल्या या कामगारात बदल आणि कामगारांना किमान वेतन मिळत नाही, माणसाला जगण्यासाठी किमान वेतनाची आवश्यकता असते, परंतु संविधानात दिल्याप्रमाणे त्याची कायद्याची अंमलबजावणी होत नाही. समान दाम समान वेतन हे कामगाराला मिळत नाही आणि नुकताच कामगार सुधारणाच्या नावाने कामगार कायद्यात बदल करून मालक दार्जिना आणि कामगार विरोधी कामगार कायदे करण्यात आले. या धोरणाला आमचा विरोध असून केंद्रीय कामगार संघटनांनी देशव्यापी संप पुकारला. त्या संपात आम्ही धुळे जिल्हा आयटक सहभागी असून कामगारांच्या तसेच ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना किमान वेतन देऊन कामगार किमान वेतन मिळत नाही, तसेच राहणीमान भत्ताही त्यांना दिला जात नाही.
असंख्य मागण्या आहेत. आज शाळांमध्ये सांगतात कम्प्युटर चाललं पाहिजे. अहो, वीज बिलची कुठे तरतूद आहे? वीज बिलाची तरतूद करा आणि मग शाळांमध्ये ऑनलाईन शिक्षण द्या. अशा असंख्य मागण्या आहेत मित्रांनो. मी या कोविडमध्ये आमच्या शिक्षकांचे जे गतप्राण झाले, शहीद झाले, त्या शिक्षकांना विमा कवच मिळालं पाहिजे, अशी आमच्या संघटनेची मागणी आहे. मित्रांनो, मी जाता जाता आपल्याला सर्वांना एक सांगेन, हमें बदलने की कोशिश मत करो, हमें बदलने की कोशिश मत करो. जब हम मचलते हैं तो तूफान मचल जाता है और जब हम बदलते हैं तो इतिहास बदल जाता है. जब हम बदलते हैं तो इतिहास बदल जाता है. जय.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.